जय श्री कृष्ण. एक मराठी बन्नी गीत. मला आवडला सासरचं देश, आई ग नको चिंता करू. मला आवडलं सासरचं देश, आई ग नको चिंता करू. मनी साठवला तुझा संदेश, आई ग नको चिंता करू. मनी साठवला तुझा संदेश, आई ग नको चिंता करू. सासूंजी मामंजीची माया महान, सासूंजी मामंजीची माया महान. वागवते नणंद मला बहिणी समान, वागवते नणंद मला बहिणी समान. हो पती राजा हे विष्णू महेश, आई ग नको चिंता करू. पती राजा हे विष्णू महेश, आई ग नको चिंता करू. दारात केळीच खुंटाच लागण, दारात केळीच्या खुंटाच लागण. तुळशीचे वृंदावन खुलविते अंगण, तुळशीचे वृंदावन खुलवी अंगण. हो जसे आले हे गौरी गणेश, आई ग नको चिंता करू. मनी साठवला तुझा संदेश, आई ग नको चिंता करू. गावातली माणसं जशी लोभाची वेडी, गावातली माणसं जशी लोभाची वेडी. आनंदी आनंद गोकुळाची वाडी, आनंदी आनंद गोकुळाची वाडी. ओ पवन देई मुरलीचा संदेश, आई ग नको चिंता करू. मनी साठवला तुझा संदेश, आई ग नको चिंता करू.